पत्रिकेत विवाह योग नसतीलच तर दिलेल्या साधनेमुळे तुमच्या पत्रिकेमध्ये विवाह योग क्रिएट व्हायला लागतो, तुमचा विवाह होतो, संतती होते. हे कशामुळे? साधनेमुळे. त्यामुळे प्रत्येक प्राक्तन, प्रत्येक विधिलिखित हे बदलता येऊ शकतं. आणि पुराणामध्ये याच याबद्दल एक अतिशय चांगली कथा आहे. मार्कंडेय ऋषी आपणा सर्वांना ठाऊकच असतील. मृकुंडी ऋषींनी संतती प्राप्तीसाठी तपश्चर्या केली. जेव्हा परमेश्वर प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी त्यांच्यासमोर दोन पर्याय ठेवले. एक तर अल्पायुषी पण अतिशय कुशाग्र बुद्धीचा हुशार मुलगा होईल, पण अल्पायुषी असेल, सोळाव्या वर्षी मरेल, किंवा मग एक मंद बुद्धी दीर्घायुषी पुत्र होईल. काय पाहिजे सांगा. मृकुंडी ऋषींनी अल्पायुषी पण कुशाग्र बुद्धीचा पुत्र मला दे म्हणून सांगितलं. आणि मग मार्कंडेय ऋषी जन्माला आले. मार्कंडेय ऋषी चौदा पंधरा वर्षाचे झाले. त्याचे आईवडील दुःखी राहायला लागले. मार्कंडेयांना कळेना की आईवडील दुःखी काय. तेव्हा त्यांनी एक दिवस विचारलं की का तुम्ही दुःखी आहात, माझ्याकडे बघून रडत का असता, का दुःख आसव गळत असता, माझ्याकडे बघून का तुम्हाला वाईट वाटत असतं, माझं काही चुकलंय का, काय आहे? तेव्हा मृकंड ऋषी धीर करून त्याला सांगतात की बाळा, तुझं आयुष्य फक्त सोळा वर्षांचं आहे, तू अल्पायुषी आहेस, म्हणून आम्हाला तुझ्याकडे पाहून वाईट वाटतं, आमचं हृदय भरून येतं. म्हणजे मार्कंडेय ऋषीचं आयुष्य सोळा वर्ष असणे विधिलिखित आहे. मृकुंड ऋषींना वर तसाच दिलेला आहे की सोळा वर्ष आयुष्य असल्यास पुत्र होईल. पण मार्कंडेय ऋषींनी ते ऐकलं का? ते तिथे थांबले का? नाही. तर त्यांनी काय केलं, तर त्यांनी भगवान शिवशंकराची तपश्चर्या सुरू केली किंवा महामृत्युंजय मंत्राची साधना सुरू केली. आणि मग ती साधना करून, उग्र तपश्चर्या करून त्यांनी साक्षात भगवान श्री शिवशंकरांना प्रसन्न करून घेतलं आणि त्यांच्याकडून अमरत्वाचा वर मिळवला. आज मार्कंडेय ऋषी हे अमर आहेत, चिरंजीव आहेत. म्हणजे प्राक्तन बदललं, विधिलिखित बदललं. जर मार्कंडेय ऋषी योग्य ती साधना करून, योग्य ती तपश्चर्या करून, योग्य ते मंत्राचा जप करून आपलं अल्पायुष्य असण्याचं जे भविष्य सांगितलेलं होतं ते भविष्य बदलून चिरंजीव होऊ शकतात, तर आपण सुद्धा आपलं भविष्य बदलू शकतो, विधिलिखित बदलू शकतो, प्राक्तन बदलू शकतो. हेच मला सांगायचं आहे. आपल्या पत्रिकेमध्ये विवाहयोग नसले तरी योग्य मंत्राची साधना केली तर विवाहयोग जुळून येऊ शकतात. आपल्या पत्रिकेमध्ये संतती योग नसले तरी योग्य मंत्राची साधना केल्यास संतती होऊ शकते. आपल्या पत्रिकेमध्ये उत्तम नोकरीचे योग नसल्यास योग्य मंत्राच्या साधनेने चांगली नोकरी मिळू शकते. आपल्या व्यवसाय वृद्धी होऊ शकते, आपल्या व्यवसायाची वृद्धी होऊ शकते. आपल्या पत्रिकेमध्ये गरिबीचे योग असले तरी योग्य मंत्राच्या साधनेने आपण श्रीमंती प्राप्त करू शकता, वैभव संपन्न होऊ शकता. आपलं कुठलंही तथाकथित भविष्य बदलू शकतं. तेव्हा निराश हताश होण्याची गरज नाही. माझ्या पत्रिकेतले योगच वाईट असं म्हणून अश्रू घालत बसायची गरज नाही. साधना महत्वाची आहे. योग्य मंत्राची साधना अतिशय महत्वाची आहे. योग्य मंत्राने वाटेल ते बदलू शकतो. या जगामधील प्रत्येक गोष्ट ही बदलणारी आहे. Everything is going to change. तुमची परिस्थिती सुद्धा, तुमचं भविष्य सुद्धा. इतकंच सांगायचं होतं. नमस्कार.